नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी बनवलेली आहे चवळी बटाट्याची आमटी, तेही आचारी पद्धतीने बनवलेली आहे. पाहुणे आले तर आपल्याला आमटी काय करायची हा प्रश्न पडतो, तर ही आचारी पद्धतीने बनवली चवळी बटाट्याची आमटी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि सगळ्या टिप्स सकट सांगितलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. आणि सोबत गरमागरम असा भात आहे. पेला मोठी चवळी, एक मध्यम आकाराचा बटाटा, सुकं खोबरं पाव वाटी, एक टेबलस्पून धने, एक टीस्पून जिरं, दोन मोठे कांदे, हिरव्या मिरच्या उभ्या चिरून, कढीपत्ता आणि मूठभर कोथिंबीर, आलं एक इंच, लसूण दहा पाकळ्या आणि एक मोठा टोमॅटो. धणे घालत आहे, जिरं, दोन्ही हलकं असं भाजून घ्या. खोबरं पाव वाटी हलकंसं लालसर भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेतलेलं आहे. दोन चमचे तेल घालत आहे. कांदा घालत आहे. कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छानपैकी लालसर भाजून घेतलेला आहे. खोबरं घालत आहे, धने आणि जिरं, लसूण आणि आलं पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कांदा घालायचा आहे, टोमॅटो, पाणी घालायचं, बारीक वाटलं गेलेलं आहे. तेल घालत आहे, राई घालायची आहे, कढीपत्ता, हिंग, कोथिंबीर, मालवणी मसाला दोन चमचे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आता गॅसची फ्लेम फास्ट करून आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहे. हे घालायचे आहे. बटाटा मिक्स करून घेऊया. आमटीमध्ये गरम पाणीच घालायचं. मिरच्या घालायच्या आहेत उभ्या चिरून, टोमॅटो घालायचे, मिक्स करून घेऊया. कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करायच्या. कुकर ओपन करूया. कोथिंबीर घालायची. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा.